मी अरुण घोडके, Shivchintan. फ्रेंच प्रवासी ॲबे कॅरे याने सुरत लुटीचे वर्णन केले ते असे: शिवरायांनी आपल्या मोजक्या लष्करी अधिकाऱ्यांसमवेत घोड्यावरती स्वार होऊन लुटीने भरलेल्या गाड्या व घोड्यावर लादलेली संपत्ती ठरलेल्या संकेतस्थळी नेल्या. त्याचे निरीक्षण ते करत होते. लूट सतत तीन दिवस तीन रात्री अव्याहतपणे सुरू होती. पूर्वेकडील एका शहरात सापडलेली अमाप संपत्ती गोळा करून शिवराय जितक्या सहजतेने आले तितक्याच सहजतेने ते निघून गेले. त्यांनी गोळा केलेला युद्धफंड पुढील कित्येक वर्ष त्यांच्या मोहिमेसाठी उपयोगी पडला. शिवरायांनी पूर्वेकडील सत्ताधीशांना एक व्यक्ती आपल्या प्रजाजनासाठी आपल्या पराक्रमाने काय करू शकतो हे दाखवून दिले, असे वर्णन फॉरेन बायोग्राफी ऑफ शिवाजी या ग्रंथामध्ये सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.